नमस्कार मित्रांनो, मी 3 वर्ष बाहेर शिक्षण घेऊन आता घरी आलो होतो. माझ्या घरी आई, दादा, वहिनी आणि त्यांचा छोटा मुलगा राहत होते. दादा आणि वहिनी दोघे जॉब करायचे आणि लहान मुलाला बघायसाठी एक बाई ठेवली होती. ती पाहायला सुंदर होती, तसेच तिची पर्सनॅलिटी फार छान होती. मला तिला पहिल्यांदा पाहूनच छान वाटू लागले होते. ती रोज सकाळी यायची आणि संध्याकाळी घरी जात होती. दादा आणि वहिनी जॉबवर गेल्यावर आई, मी आणि ती घरी असायचो. ती मीडियम वयाची बाई होती, पण छान साडी नेसून आणि सिंपल असा मेकअप करून घ्यायची, त्यामुळे ती अजून छान दिसायची. तिचे नाव मेघा होते. ती दादाच्या मुलाला घेऊन यायची आणि जास्त करून टीव्ही बघत राहायची. तिची नजर टीव्हीकडे असायची आणि माझी नजर तिच्याकडे. मी तिच्या सोबत बोलत होतो. जास्त बोलणे समोर कसे वाढायचे हे मला समजत नव्हते. ती टीव्ही बघायला आली की मी तिचा हातात टीव्हीचा रिमोट देत होतो, त्यामुळे ती फार खुश व्हायची. हळूहळू मी तिच्यासोबत गोष्टी वाढवू लागलो आणि आम्ही बोलू लागलो. माझी नजर तिच्याकडे जात असे आणि तिला पण समजले होते की माझी नजर तिच्याकडे असते म्हणून. कधी कधी मी काही बोललो की ती एक हलकी स्माईल करायची आणि मला ते पाहून फार छान वाटायचे. पण आमची गोष्ट समोर जात नव्हती. आणि एक दिवस आम्ही टीव्ही बघत होतो. टीव्ही मध्ये मूवी सुरू होती आणि मूवी मध्ये नको तो सीन सुरू झाला. तो सीन थोडा वेगळा होता आणि त्यामुळे माझ्या मनात हालचाली निर्माण होत होत्या. मी तिच्याकडे पाहिले तर तिची पण नजर माझ्याकडे होती आणि मी तो मूवी बंद केला. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, का बर बंद केली मूवी? मी तिला म्हणालो, कोणी बघेल तर काय म्हणणार आपल्याला. तर ती माझ्याकडे पाहून हसली. नंतर आमचे असेच बोलणे होत गेले. मी तिची नेहमी तारीफ करत होतो आणि माझ्या तारीफमुळे ती फार खुश होत होती. एकदा मी आईस्क्रीम आणली आणि तिला पण दिली, पण ती आईस्क्रीम खात असताना तिच्या तोंडाला लागली. तिचे हात खराब होते, मग मीच तिची आईस्क्रीम पुसून दिली. त्या दिवशी तर ती एक वेगळ्याच नजरेने माझ्याकडे बघत होती. कधी कधी मी तिला डोक्याची मालिश पण करायला लावत होतो आणि त्यावेळेस जो स्पर्श व्हायचा तेव्हा मी भारावून जात होतो आणि कदाचित तिला पण समजून आले होते. पण मला कधी कधी वाटत होते तिला सर्व गोष्टीची माहिती आहे, तरी सुद्धा ती नाटक करत आहे. एकदा आई बाहेर गेली होती आणि नुकतीच ती आली घरी. ती आणि मीच होतो. मी तिला म्हणालो, आज तर फार छान दिसत आहे तू. तर ती मला म्हणाली, आजच छान दिसत आहे का? मी तिला म्हणालो, मला तर रोजच दिसते पण आज जास्तच छान दिसत आहे. तर ती हसली आणि म्हणाली, म्हणूनच बघतो वाटते तू. मी पण म्हणालो, तुझ्यासारखी मैत्रीण नाही आहे मला म्हणून. नंतर ती मला म्हणाली, माझ्यासारखी का हवी आहे तुला? मी तिला बोललो, ते मला माहीत नाही, पण मनातून वाटते तुझ्यासारखी मैत्रीण असेल तर फार बरे होईल.
माझे बोलणे तिला समजले होते. त्यानंतर काही दिवसांनी तिच्या बोलण्यात तसेच वागण्यामध्ये बदल दिसून येत होता. आता तिला पण माझ्यासोबत बोलणे आवडू लागले आणि ती पण माझ्या जवळ जवळ करत होती. मला पण समजू आले होते, तिला पण अनेक गोष्टींची आवश्यकता असल्याचे दिसून येत आहे. आणि असेच दिवस जाऊ लागले. आमच्यात फार बदल दिसून येऊ लागला. तसेच आमचे मन जुळू लागले आणि आम्ही जवळ येऊ लागलो. आणि एक दिवस आई लहान मुलाला घेऊन एका कार्यक्रमाला गेली होती. घरी ती आणि मीच होतो. मी टीव्ही बघत होतो आणि ती येऊन अगदी माझ्याजवळ बसली. तसेच आम्ही मूवी पाहू लागलो. काही वेळाने असा वेगळा सीन आला की आम्ही एकमेकांकडे बघू लागलो आणि आम्ही पण एक होऊ लागलो. अनेक दिवसाच्या अंतर आज एक होत होते आणि त्यामुळे आमची चेहऱ्यावर खुशी दिसून येत होती. आमची अवस्था पाहण्यासारखी झाली होती. तसेच तिचा चेहऱ्यावर एक विलक्षण उत्साह दिसून येत होता आणि तो उत्साह हळूहळू वाढू लागला होता. त्या आनंदात ती मला प्रतिसाद देत होती आणि मी तिला पुरेपूर आनंद देऊ लागलो होतो. सर्वत्र तो आवाज आम्हाला घायाळ करत होते आणि आम्ही त्या दुनियेत पूर्णपणे सामावून घेतले होते. असे होऊन फार वेळ निघून गेला होता म्हणून आम्ही थांबलो आणि टीव्ही पाहू लागलो. ती मला म्हणाली, अनेक दिवसापासून मला तुझे वागणे समजले होते, पण मला भीती होती जर काही प्रॉब्लेम झाली तर माझे काम पण जाऊ शकते. आता तिला काम करून बरेच दिवस झाले आहे आणि आम्ही वेळ मिळाला की सोबत वेळ घालवत असतो. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.